मुंबई भाजपचं अध्यक्षपद कुणाला मिळणार? कुणाकुणाचं नाव चर्चेत? अध्यक्षपदासाठी कोणते निकष पाहिले जाणार? उद्धव ठाकरेंना भिडणारा भिडू भाजपला हवाय? तर झालंय असं की भाजपचे मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांना फडणवीस सरकारमध्ये सांस्कृतिक आणि माहिती व तंत्रज्ञान मंत्री म्हणून जबाबदारी देण्यात आली आहे आणि एक व्यक्ती एक पद असं भाजपचं धोरण असल्यामुळे मुंबई भाजप अध्यक्षपदासाठी शेलार यांच्यानंतर आता कुणाला संधी मिळणार अशी चर्चा सुरू झाली आहे. यंदा मुंबई भाजप अध्यक्षपद हे येऊ घातलेल्या पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. शेलार यांच्यानंतर पालिका निवडणुकीत उद्धव ठाकरे यांना भिडणारा आणि शिंदे सेनेला वरचढ ठरणारा अध्यक्ष हवा या दृष्टीतून भाजपकडून चाचपणी सुरू करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मुंबई महानगरपालिकेवर गेली 25 वर्ष शिवसेनेची सत्ता असली तरी 2017च्या महापालिका निवडणुकीमध्ये आशिष शेलार यांच्या नेतृत्वाखाली भाजपचे 82 नगरसेवक निवडून आले होते, तर शिवसेनेचे 84 नगरसेवक होते. पण आता तशी परिस्थिती राहिलेली नाही, कारण शिवसेनेच्या फुटीनंतर ठाकरेंकडचा नगरसेवकांचा कोटा कमी झालाय. मुंबई अध्यक्ष म्हणून शेलार यांनी आजवर सातत्यानं महापालिका आणि ठाकरे यांच्यावरती टीका करून आक्रमकपणा दाखवला होता. तसाच आक्रमकपणा दाखवणारा नेता हवा या दृष्टीनं भाजपकडून चाचपणी सुरू झाली आहे. पालिकेच्या जागा कायम राखण्यासोबतच अधिक जागा निवडून आणणं, ठाकरे यांच्या टीकेला उत्तर देणं आणि मित्रपक्ष शिंदे सेनेला वरचढ होऊ न देणं अशी आव्हानं नवीन अध्यक्षासमोर असणार आहेत. या आव्हानांना उत्तमरित्या पेलू शकेल असा चेहराच अध्यक्ष होईल असं म्हटलं जातंय. मुख्यमंत्री फडणवीस यांनी पालकमंत्री पदाची यादी अद्याप जाहीर केलेली नाही. एकनाथ शिंदे यांच्या कार्यकाळामध्ये मुंबई शहराचं पालकमंत्रीपद हे शिंदे सेनेकडे तर उपनगर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे भाजपकडे होतं. भाजपची शहरापेक्षा उपनगरांमध्ये जास्त ताकद आहे, त्यामुळे भाजपकडे उपनगर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आल्यास ते मंत्री आशिष शेलार यांना मिळालं तर भाजपकडून नव्या चेहऱ्याचा विचार होऊ शकतो असंही सांगितलं जातंय. यावेळी महापालिका निवडणूक जिंकून भाजपचाच महापौर बसवण्याचा इरादा भाजपनं केलाय. यासाठी मुंबई भाजप अध्यक्षपदासाठी आक्रमक चेहरा देण्यात येईल इतकं नक्की. यासाठी कोणकोणती नावं सध्या चर्चेत आहेत तर अमित साटम, अतुल भातखळकर, पराग अळवणी, संजय उपाध्याय या चार आमदारांसह विधान परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते आमदार प्रवीण दरेकर, माजी आमदार सुनील राणे अशी नावं सध्या चर्चेत आहेत. यात अमित साटम हे अंधेरी पश्चिम मतदारसंघातून तिसऱ्यांदा आमदार झालेत. त्यांनी याआधी महापालिकेच्या अनेक मुद्द्यांवरून आरोपांची राळ उठवलेली होती. नगरसेवक असतानाच्या काळातही पालिका सभागृहात मुद्दे मांडताना ते आघाडीवरती असायचे. दुसरीकडे अतुल भातखळकर हेही रेसमध्ये आहेत. अतुल भातखळकर हे तिसऱ्यांदा आमदार झालेत. कांदिवली पूर्व विधानसभेचं ते प्रतिनिधित्व करतात. सभागृहात असो, सभागृहाबाहेर असो किंवा मग माध्यमांसमोर असो, भातखळकर यांनीही अनेकदा ठाकरेंना थेट अंगावर घेतलंय. मग ते कोविड काळातील भ्रष्टाचाराचा मुद्दा असो किंवा मग पावसात मुंबईची होणारी दैना, यावरून भातखळकर ठाकरेंच्या शिवसेनेला बेधडकपणे भिडलेले पाहायला मिळालेत. त्यानंतर संजय उपाध्याय हे यंदा पहिल्यांदाच आमदार झाले असले तरी त्यांच्याकडे मुंबई भाजपच्या उपाध्यक्ष पदाचा अनुभव आहे. तसंच उत्तर भारतीय मतदारांमध्येही त्यांचा चांगला वचक आहे.
पराग अळवणी आक्रमक चेहरा नसले तरी मुद्देसूदपणे विरोधकांना उत्तर देण्यात त्यांचा हातखंडा आहे. तसंच विलेपार्लेतील मराठी मतदारांमध्येही त्यांनी चांगली पकड निर्माण केलेली आहे, त्यामुळे त्यांचाही विचार केला जाऊ शकतो असं म्हटलं जातंय. पण या सगळ्यात दोन नावं प्रामुख्यानं पुढे येत आहेत, ती म्हणजे प्रवीण दरेकर आणि सुनील राणे. प्रवीण दरेकर यांनी विधान परिषदेचं विरोधी पक्षनेतेपद भूषवलेलं आहे आणि विरोधकांच्या आरोपांना चोख उत्तर देण्यात त्यांचा हातखंडा आहे. आशिष शेलार यांच्यानंतर मुंबईतील भाजपचा चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. विधान परिषद निवडणुकीवेळी फडणवीसांनी दरेकर यांच्यावरच निवडणूक प्रतिनिधी म्हणून विश्वास दाखवत जबाबदारी दिली होती. तसंच फडणवीसांवर होणाऱ्या टीकांना उत्तर देण्यात दरेकर नेहमी रोखठोक भूमिका घेताना दिसतात, त्यामुळे दरेकर यांचं पारडं जड मानलं जातंय. दुसरीकडे सुनील राणे विद्यमान आमदार असताना त्यांचं तिकीट कापून बोरिवलीमध्ये संजय उपाध्याय यांना तिकीट देण्यात आलं होतं. सुनील राणे हे देखील मुंबई भाजपमधील एक महत्त्वाचं नाव आहे. विधानसभा निवडणुकीतील भरपाई म्हणून सुनील राणे यांच्या नावाचा विचार करून त्यांना मोठी जबाबदारी दिली जाऊ शकते असंही म्हटलं जातंय. आता यामध्ये नेमकं बाजी कोण मारतं हे पाहावं लागेल. तुम्हाला काय वाटतं, कोण होईल मुंबई भाजपचे अध्यक्ष? कमेंटमध्ये सांगा. मुंबईशी निगडीत बातम्या अपडेटसाठी लोकमत मुंबईचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इन्स्टा पेज फॉलो करा. धन्यवाद.